गणपती विसर्जन होतं ना त्याच्या आदल्या दिवशी ना खूप पाऊस पडत होता.
पण घेऊ नको बाई.
तर ते पावसाचं मी घेतलेलं शूटिंग, तर खूप छान दिसत होतं ना पाणी. आमच्याच घराच्या खाली आल्यावर घेतलं होतं. त्या दुसऱ्या दिवशी ना, हे दुसऱ्या दिवशीच आहे, ज्या दिवशी गणपती विसर्जन झालं ना त्या दिवशी होतं. तर आईसोबत मी पण खाली भाजी घ्यायला आली होती आईच्या पाठून आणि आईचं शूटिंग घेत होती. तर आई मला ओरडत होती, पाय पण घेऊ नको बाई मला म्हणत होती. पण मला तर तिचा आवाज मी म्यूट करून ठेवलाय. तर आता ह्याच्या पुढचं तुम्हाला आता गणपती विसर्जनचंच ह्याच्या पुढचा व्हिडिओ दिसेल.
तर आपलं घर.
तर तुम्हाला रिअलमध्ये सगळ्यांचा आवाज ऐकायला मिळेल. आमचा गणपती आधी हलवायच्या आधी आम्ही पूजा केली, आरती केली, नैवेद्याचा नैवेद्य दाखवला आणि तर मोदकाचा तर नैवेद्य दाखवलेलाच आहे. आता पुढे मोदकाची रेसिपी पण दिसेल. आम्ही गणपती विसर्जन करतो ना तेव्हा बाप्पाच्याच आवडीचे मोदकच करतो ओल्या नारळाचे.
नाही बाई, जाते मी आल्यास बघते.
तर पुढे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल आणि त्याच्या पण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण विसर्जनचे रिअलमध्ये सगळ्यांचे आवाज ऐकायला मिळतील. त्यामुळे ते आवाज मी तुम्हाला ऐकण्यासाठी रिअलमध्ये बघण्यात ना जास्त मजा असते.
जय भात खातोय. दीपा भात खाते.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांना गणेश उत्सवाच्या आणि गणेश विसर्जनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा विसर्जन होणार नाही आहेत, कारण ते आपल्यासोबतच आहेत.
हे छान दिसत ना.
त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यासोबतच आहेत आणि कायम आपल्यासोबतच राहणार आहेत.
याचा शॉर्ट्स व्हिडिओ घेऊया का नंतर?
त्यामुळे गणपती विसर्जन ही एक संकल्पनाच आहे फक्त, बाकी काही नाही. तर बाप्पाचं विसर्जन होतं, त्यामुळं गणपतीला ना आम्ही दरवर्षी जेव्हा येतात ना त्या दिवशी मोदक करतो ना, तसंच विसर्जन असतं ना त्या दिवशी पण आम्ही मोदकच करतो.
कशातलं?
तर कधी कधी आम्ही गव्हाचे पण करतो आणि कधी कधी गव्हाचे आणि तांदळाचे पण करतो.
मी इकडून घेते, किचन मधलं भारी दिसतं घर आहे.
तर ह्या दोघी जणी <laughs> आई आणि वहिनी स्वयंपाक करतात, म्हणजे दीपाला मदत करतात.
चला बघूया.
आणि ही वहिनी आहे ना, तिची तर थोडी तब्येत बरी नव्हती, तरीसुद्धा ती कामं करू लागतच होती.
गणपती चॉकलेट मोदक.
तर ती आता इकडे मोदक उकडून झाले. तर मी सगळं पूर्ण स्वयंपाक नाही दाखवला तुम्हाला, कारण जेवढं जेवढं असं रेडी होतं ना मोदक वगैरे ते दाखवलं फक्त. आणि मध्येच ना असे मध्ये आधी गणपती बघायला पाया पडायला येत होते ना, त्यामुळे आमचं बोलणं होत होतं ना, तर त्यामुळे मी मध्येच मध्ये बऱ्याच गोष्टी व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं. आम्ही सगळे मिळून एकत्र मोदक करत होतो, ते तर राहिलं शूट करायचं. ते खूप छान दिसत होतं गोल करून. आणि रितिका पण मोदक करायला बसली होती, तिने चॉकलेटचे मोदक केले, थोडीशी कॅडबरी तिने हे केली, म्हणजे तिला करून दिले, पण तिने वळला आणि त्या मोदकांना आकार दिला. आणि हे शॉर्टसाठी मी घेतले होते ना नैवेद्याचं ताट, शॉर्टसाठी व्हिडिओ घेतला होता. आता हा राजने दाखवला गणपती बाप्पांना. आणि खरं सांगायचं म्हणजे गणपती बाप्पांना आमच्याच झाडाला लागलेले नारळाचे मोदक केलेत आणि खूप मोठं नारळ येतात त्याला. आणि खोबरं पण एवढं गोड असतं ना, 2 नारळाचे मोदक केले तर आम्हाला 10-15 लोकांना आरामात पुरतात. हे बघा कसे पांढरे शुभ्र मोदक आहेत रितिका.
रितिका केळीच्या पानामध्ये खाते मोदक.
सगळ्यांच्या ताटातले मोदक दाखव.
आता मी तिने चॉकलेटचा पण मोदक त्याच्या सोबतीला घेतलाय. आता आम्ही जेवत होतो त्याचा पण मी शॉर्ट्स व्हिडिओ घेतला होता. त्यामध्ये दिसत सारखं उभे आणि आडवे ना, काय होतं माझा प्रॉब्लेम माहिती आहे का, माझे उभे आणि आडवे शॉर्ट्ससाठी उभे घेतलेले असतात ना, आणि ते आडवे आपले लॉंग व्हिडिओसाठी घेतलेले असतात, सगळे मिक्स होतात आणि कळतच नाही काय कोणते <laughs> डिलीट करायचे. आणि जेव्हा मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवते तेव्हा पण मला समजत नाही कोणता शॉर्ट्स आहे, म्हणजे कोणते उभे घेतलेले आहेत कोणते आडवे घेतलेले कळतच नाही. आणि आमचा गणपती बघा किती सुंदर दिसतोय.
थांब बाई, मी पण येते आहे. थांब ना.
आमच्या बाप्पाचं दर्शन तुम्हाला व्हिडिओ मार्फत घ्या तुम्ही.
ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे.
माझा किती वाजता? 5 4 वाजले.
काय माझं ते दोन कडवे काय
चला आपण हे करून घेऊया. मग गणपती खाली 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 येतं, खाली येतं. पूजा करून घेऊ ना सगळं.
पूजा करून ते तर झालं.
पूजा होते खाली.
रश्मी तू पण वा.
सगळ्यांना राहिले.
खाली
खाली बसा. झालं तुमचं?
त्याला तू करते.
तू आणा.
नाही शक्य राहिलंय.
निवेद दाखव.
कर ना पूजा.
करा पटपट.
झालं.
दोन सातारा संस्थांची फक्त एक 15 दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यात काही त्रुटी आणि ते बरीच किचकट आमचं
बंद पण होत नाही, चालू पण होत
ते एक महिन्यात सगळं करून देतात त्याची.
नको ते उडत मी चाकू तुझे.
प्रसाद काय यांचा?
प्रसाद आहे, प्रसाद नाही बाबा पिशवी.
भरलंय बघा सगळं.
तो प्रसाद
खायचा ना तो पण भरलाय.
घे समय खाली. समय नको, गणपती ठेवलाय ना, घे समय. समय
राज आणि जय घे.
समय जरा हलव राज थोडं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अगरबत्ती तिथे ठेवा.
ए रितिका, ये पाय
चला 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 चला.
आणि गणपती खाली येऊन उभा राहिले बाकीचे.
नाही, एवढं काय टेन्शन तुमचाच आहे.
ना, आमचाच आहे. वहिनी आले?
आवाज बळकला फक्त.
थांबा थांबा.
थांबा एक मिनिट.
झालं?
हा, दादांचा हेच दिसतंय.
या बाहेर या.
चल बाजूला.
सकाळी रस्ता द्या.
आई
हा.
थोडी देवी वाचे उच्चारी. कोटी.